हॅलो वणीकर्स, माझ्यासोबत आहे भाजपा राज्य अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी. सर, आपलं सर्वप्रथम वणीमध्ये खूप खूप स्वागत आहे, कारण आमची वणी बहुगुणी आहे. आणि सर, आता तयारी संदर्भात आपण इथे आलेला आहात, कशी तयारी आहे सर?
वणी विधानसभेमध्ये आमचे आमदार बोतकुलवारजी आणि आमचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डेजी यांनी प्रत्येक बूथवर भाजपाला, महायुतीला 51% मतं मिळावे. लोकसभेत आम्ही जे काही मागं राहिलो त्यातून आम्ही शिकलो आहे. त्याकरता घर शहा आम्ही घरोघरी जाणार आहोत. आमच्याकडून काही मतं हे आमच्या विरोधी पक्षाकडे गेले, ते पुन्हा आमच्या पक्षाकडे आणण्याकरता आम्ही योजना तयार केली आहे. खास करून राहुल गांधी यांनी या देशाला आरक्षणाची गरज नाही, ओबीसीला आरक्षणाची गरज नाही, एससीला आरक्षणाची गरज नाही, एसटीला आरक्षणाची गरज नाही, असं जे त्यांच्या पोटातलं ओठावर आलं ते आम्ही घरोघरी पोहोचवणार आहोत. आमच्या लाडक्या बहिणी 84,000च्या वर या मतदारसंघामध्ये आहेत, त्यांना 18,000 रुपये महिना हे सरकार पुढचे 5 वर्षे देणार आहे. त्या बहिणींचा सन्मान आम्ही करणार आहोत. सर्व बहिणींना आम्ही, काँग्रेस सरकार आली तर योजना बंद होईल, कारण त्यांनी बंद केली आहे, कर्नाटकमध्ये बंद केली. काँग्रेस पार्टीचं सरकार कर्नाटकमध्ये योजना बंद, काँग्रेस पार्टीचं सरकार तेलंगणामध्ये योजना बंद, काँग्रेस पार्टीचं सरकार हिमाचल प्रदेश योजना बंद, तिन्ही ठिकाणी सुरू होत्या. भाजपाचं सरकार मध्य प्रदेशला योजना सुरू, भाजपाचं सरकार छत्तीसगडला योजना चालू, भाजपाचं सरकार आसाममध्ये योजना सुरू. आम्ही सविस्तर सांगणार आहे की भाजप आली तर योजना सुरू असणार आहे, लाडकी बहिणीची योजना सुरू असणार आहे. जसं आता सुनील केदार काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी म्हटलं, मीडियात म्हटलं आहे, मेळाव्यात म्हटलं की काँग्रेस आली तर आम्ही योजना बंद करू. प्रणिती शिंदे अशाच बोलल्या. तर त्यांच्या डोक्यात आहे की या 84,000 बहिणी ज्या वणीमध्ये आहेत त्यांच्या योजना बंद करायची. हे काँग्रेसचा प्रयत्न आहे. आमचा प्रयत्न आहे पुढचे 5 वर्ष ठेवायची. या मतदारसंघात साधारणतः 20-22 हजार शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे वीज पंप आहे, त्यांचं वीज बिल माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या नेतृत्वात, ते ऊर्जामंत्री आहेत, त्यांनी माफ केलं. तर आम्ही 22,000 शेतकऱ्याचं वीज बिल पुढच्या वर्ष 5 वर्षाकरता माफ केलं आहे. भाजप आली तर वीज बिल येणार नाही, काँग्रेस आली तर वीज बिल येईल.
खऱ्या अर्थाने आता घरकुलं मोठ्या प्रमाणावर आम्ही देतो आहे VJNTना. आम्ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करतो. आता बघा, मोदी सरकार दिल्लीमध्ये आहे. एक इंजिन मोदी सरकारचं ऑलरेडी 2029 पर्यंत आहे, जूनपर्यंत आहे. आणि महाराष्ट्रात समजा जर डबल इंजिन असलं तर मोदी सरकारच्या राज्य सरकारच्या योजना 14 कोटी जनतेपर्यंत, मोदी सरकार राज्य सरकारचा विकास 14 कोटी जनतेचा विकास, रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, हा दोन्हीकडे विकास होईल दोन्ही सरकारच्या माध्यमातून. पण जर एक चुकीची बटन समजा महाविकास आघाडीला गेली किंवा पंजाला गेली तर मोदी सरकारच्या योजना बंद पाडतील. कारण उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना 15 योजना बंद पाडल्या, आता पुन्हा बंद पाडतील. त्यामुळे आम्ही जनतेला हे सांगू की डबल इंजिन सरकार पाहिजे, डबल इंजिन सरकार पाहिजे. डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राचं वणीचं भलं करू शकतं. हाही आमचं त्या ठिकाणी घरोघरी जाणार आहोत. आम्ही आता बूथवर काम करण्यास ठरवलं आहे. आमचे 300 नेते या विधानसभेचे, 300 नेते या विधानसभेचे या सर्व विषयावर काम करणार आहे. आणि मला विश्वास आहे की लोकसभेत खोटारडेपणा करून जे मतं घेतले काँग्रेसनी महिला बहिणीला सांगितलं, आमच्या बहिणींना 8,500 रुपये खटाखट देऊ, आता हे गायब झाले. बहिणींना सांगितलं की आम्ही तुम्हाला महिन्याचे पैसे देऊ, हे लोक पडून गेलेत. खरं तर खोटारडेपणा मतं घेऊन मतं घेतलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की आम्ही आता आमचं काम, आमचा विकास, आमचं मोदीचं सरकार, आमचं महाराष्ट्राचं सरकार या माध्यमातून वणीचा विकास करून ही विधानसभा जिंकू. आमच्या आमदारांनी चांगलं काम केलं आहे. देवेंद्र फडणवीसजीकडनं, एकनाथ शिंदेकडनं, अजित पवाराकडनं या वणी मतदारसंघाकडे मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. तेही काम आम्ही घरोघरी पोहोचू आणि आश्वासन देऊ लोकांना. आम्ही मताचं दान घेऊन पळून जाणारे लोक नाही आहोत. मताचं दान घेऊन पळून जाणारी काँग्रेस आहे. आम्ही मताचं कर्ज घेतलं आहे. मताचं कर्ज आम्ही लाडक्या बहिणींची योजना करून, अनेक योजना करून परत करतो आहे. आणि पुढच्या काळातही आम्ही मताचं कर्ज घेऊ आणि 5 वर्ष इमानदारीने वणीच्या जनतेची सेवा करू असं मला वाटतं.
सर, संध्याताई सव्वा लाखेच्या काँग्रेसच्या महिला अध्यक्ष आहेत, त्या वणीला आल्या होत्या. त्यांनी एक वाक्य म्हटलं होतं की
बाबतीत की यांनी आता काहीही केलं, हे साड्या घालून जरी फिरले पूर्ण मतदारसंघामध्ये तरीही महिला यांना मतदान करणार नाही.
जर महायुतीचे नेते साडी घालून जरी फिरले तरी महिलांची मते त्यांना मिळणार नाही.
असं उद्धट बोलणं योग्य नाही. आम्ही उद्धट कधीच बोलत नाही. आम्ही काम केलं आहे, आम्ही जनतेमध्ये जातो आहे. आम्हाला विश्वास आहे की आम्ही जे काही काम केलं त्यावर जनता आम्हाला मत देईल. लोकसभेत ते खोटं बोलले, एखाद्या वेळी खोटं बोलू शकतं लोक, एखाद्या वेळी खोटं कन्फ्यूज होऊ शकतात लोक, कन्फ्यूज झाले लोक, मत देऊन टाकलं. याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही रोज खोटं बोला, रोज खोटं बोला, रोज खोटं बोला, तुम्हाला मतं मिळतील. आम्ही जनतेमध्ये जाऊ, आमचा विकास सांगू, आम्ही काम केलेले सांगू. पुढच्या 5 वर्षाचं आम्ही त्यांना मॅनिफेस्टो देऊ, जाहीरनामा देऊ. पुढच्या 5 वर्षात आम्ही काय काम करणार आहोत आणि त्यामुळे जनता आमचा विश्वास ठेवाल, अशा उद्धट लोकांवर विश्वास ठेवणार नाही.
धन्यवाद सर. आता लंच.